White discharge किंवा अंगावरून पांढरे जाणे हे नॉर्मल आहे की ॲबनॉर्मल हे प्रत्येक स्त्रीने जाणून घेणे गरजेचे असते. हलकासा, पांढरट, गंधहीन आणि कुठलाही त्रास न देता होणारा white discharge हा नॉर्मल समजला जातो. मासिक पाळीच्या आधी, ओव्ह्युलेशनच्या दरम्यान तसेच गर्भधारणेच्या सुरुवातीच्या काळात white discharge होणे हे नॉर्मल असते. White discharge जर खूप जास्त प्रमाणात असेल, दुर्गंधीयुक्त असेल, त्याचबरोबर खाज, आग, जळजळ अशा गोष्टी जाणवत असतील, तसेच त्याचा रंग पिवळट किंवा हिरवट असेल तर मात्र असा white discharge ॲबनॉर्मल समजू शकता. असा झालेला white discharge हे संसर्ग, हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा इतर स्त्रीरोगांचे लक्षण असू शकते. आयुर्वेदात यालाच श्वेतप्रदर असे म्हणतात आणि यामागे मुख्य कारणे म्हणजे सतत गरम किंवा थंड गोष्टींचा जास्त प्रमाणात सेवन करणे, त्याचप्रमाणे चुकीचा आहार घेणे, मसालेदार पदार्थ जास्त घेणे, अतिशय तणाव किंवा थकवा असणे ही कारणे यामागे असू शकतात. तुम्हाला जर ही समस्या वारंवार जाणवत असेल, थकवा वाटत असेल तर आयुर्वेदिक उपचारांची साथ जरूर घ्या, कारण तुमचं आरोग्य तुमच्याच हातात आहे.